नमस्कार, CLICK MARATHI यूट्यूब चॅनलवर मी के भालचिम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण आधार कार्ड आणि PAN card कशा पद्धतीने एकमेकांना लिंक करायचं हे आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, आपण आपल्या वेब ब्राउझरमध्ये income tax of India efiling.gov.in अशा पद्धतीची वेबसाईट टाकायची. ही वेबसाईट टाकल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने एक या वेबसाईटचं पेज ओपन होईल. तर या वेब पेजवरती या ठिकाणी पहा, Aadhaar linking with PAN made simple या ठिकाणी क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करायचं. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल. पहा, अशा पद्धतीनं आपल्याला आधार आणि PAN card link करण्यासाठी एक नवीन पेज आपल्यासमोर ओपन झालेले दिसतंय. तर या ठिकाणी लिंक आधार नावाचं हे पेज आहे. एक नंबरला आहे pan. तर या ठिकाणी आपला जो काही PAN card नंबर असेल तो PAN card नंबर अचूक पद्धतीने या ठिकाणी टाकायचा आहे. मी सर्वप्रथम माझा PAN card नंबर टाकतो. PAN card नंबर टाकल्यानंतर त्याखाली आहे आधार नंबर. या ठिकाणी आपण आपला जो काही आधार नंबर असेल तो आधार नंबर अचूकरित्या टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर नेम ॲज पर आधार या तिसऱ्या कॉलममध्ये आपण आपल्या आधार कार्डवरती जे काही नाव असेल त्याच पद्धतीचं नाव, फक्त नाव असेल किंवा आडनाव आणि नाव असेल, ज्या पद्धतीचं नाव असेल त्या पद्धतीचं नाव जसंच्या तसं नाव या 3 नंबरच्या राखाण्यामध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी कॅप्चा कोड आहे, हा कॅप्चा कोड या चौकोनामध्ये टाकायचा आहे. जर तुम्हाला हा कॅप्चा कोड समजत नसेल तर या ठिकाणी या रिफ्रेश नावाच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नवीन कॅप्चा कोड तुमच्यासमोर येईल, तो कॅप्चा कोड व्यवस्थित रीतीने टाईप करायचा आहे आणि त्यानंतर लिंक आधार या शेवटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीनं नवीन सूचना आली आहे, Aadhaar PAN linking is completely successfully. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपलं आधार कार्ड आणि PAN card हे लिंक करू शकतो. आपण आपलं आधार कार्ड हे शेवटच्या तारखेच्या अगोदर त्वरित आपण लिंक करून घ्यायचं आहे. धन्यवाद.